सब कुछ मिल जाता है यहाँ मैं. अरे बैलगाडी आली बा. अरे बापरे. कुठं चाललं? कुठं चालले म्हटलं?
अरे पिपावून खत घेऊन एकदा.
हो का? आह, या सर्वांनी लाईव्ह मध्ये पटापट. आ जाओ लाईव्ह में फिर से एक बार. मला बोर वाटतंय रे बाबा. अरे काय ऐकावं गाणे? जल्दी जल्दी आ जाओ लाइव में. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, कमेंट करो, लाइव को लाइक करें और वीडियो को शेयर करें सभी के साथ. लवकर लवकर कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. लाइक करो, कमेंट करो जल्दी जल्दी. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
नमस्कार बाजीराव दादा, नमस्कार. नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. Thank you दादा. या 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 या, शेतामध्ये या दादा मस्त. अ, बाजूला शेत आहे मस्त. अ, हरभरे पेरले. <laughs> एक म्हणजे काकाचं शेत आहे, म्हणजे आलतो इकडं. अ, म- रानामध्ये हा रोड रानमळ्यात जातो ना मस्त. एकटा येतो फिरत फिरत. येतो अंधेर आलते रात, म्हणजे आता सध्या वानेर येतात. या बाबा पटा सर्वांनी लाईव्ह मध्ये. काय ना मग आपला वेळ जातोय, मग मला घरी जायला बरं होतं मग. वा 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 वा, खरं खरं आहे दादा. ते आपल्यावरच अनुभव आ, आपल्यावरच अवलंबून असते खरं. खरे खरे. ते आपल्यावर आपल्यावरच अवलंबून असतं ते अपेक्षा, विश्वास ते खरंच बरं का. खरंच आहे ते. आपल्यावरच अवलंबून असावा ते. तुम्ही बोलतात ते खरे. तुमचे लेखन खरंच, तुमचं ते अं, तुम्ही जे लिहितात खरं दादा, मला लय खूप छान वाटतंय बरं का खरं. तुम्ही एखादं पुस्तक का बरं नाही प्रकाशित करत हो दादा? एखादा खेड्यातला आवाज दाखवा ना तुम्ही खरंच. मला विश्वास आहे तुमचं अ, पुस्तक किंवा एक एक एखादा मॅगझिन असेल ना, ते खरंच तुम्हीच काहीतरी जाईल. थोडंसं प्रेसला लिहून पहा, प्रेसवाल्याला देऊन पहा तुम्ही. लाइक करो लाइव को, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, कमेंट करो जल्दी जल्दी. लाईक करा सर्वांनी लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो.
अं, गेले. जाऊ द्या. हा, काय करतो गड्या, एखादं गाणेच ऐकत बसतो, जाऊ द्या, कोणी येत नाही मग. हम्म.